नमस्कार, K ten News मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज सकल हिंदू बांधवांतर्फे शहादा शहरात कडकडीत बंदचे आवाहन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने आपण बघतो आहोत की आज शहादा शहरातील सूप बाजार परिसरात अतिशय गजबजलेला असा मार्केट असतं, परंतु आज सर्व व्यापारी संकुल प्रतिष्ठान जे आहेत ते बंद ठेवण्यात आलेले आहेत. फक्त इमर्जन्सी सेवेच्या ज्या मेडिकल्स किंवा दवाखाने आहेत तेवढेच फक्त आपल्याला उघडे या ठिकाणी दिसून येत आहेत. बांगलादेशमध्ये हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजातर्फे हा एक निषेध मोर्चा या ठिकाणी दुपारी तीन वाजता निघणार आहे. त्यासाठी सकल हिंदू बांधवांतर्फे सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की आपण या मोर्चामध्ये सहभागी व्हावं, जेणेकरून बांगलादेशात हिंदूंवरती होणारे अत्याचार याचा निषेध हा बांगलादेशपर्यंत पोहोचला पाहिजे. आपण बघितलं की बांगलादेशात सत्तांतर झाल्यानंतर ज्या बांगलादेशच्या अध्यक्ष होत्या शेख हसीना यांनी राजीनामा दिल्यानंतर तिथली परिस्थिती फार खालावली आणि त्या अनुषंगाने जनता रस्त्यावरती आली आणि त्यांनी त्या ठिकाणी उद्रेक केला आणि त्या उद्रेकाच्या माध्यमातून या ठिकाणी वेगवेगळे व्हिडिओ समोर आले, ज्या व्हिडिओच्या माध्यमातून हिंदू समाजावरती कशा प्रकारे त्या ठिकाणी अत्याचार करण्यात आला ते आपल्याला दिसून आले. त्या अत्याचाराचा कुठेतरी आपण विरोध केला पाहिजे, एक हिंदू बांधव म्हणून आपण त्याचा निषेध नोंदवला पाहिजे, म्हणून जिल्हाभरात ठिकठिकाणी अशा प्रकारे कडकडीत बंद पाळण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी शहरात ग्रामीण भागामध्ये जाणाऱ्या बससेवा या सुरू आहेत, सुरळीत सुरू आहेत, परंतु सर्व व्यापारी संकुल आणि लोकांनी या ठिकाणी उत्तम प्रतिसाद हा दिलेला आहे. K ten news network, Shahada. आपण या ठिकाणी आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आहे. या ठिकाणी आपण जर बघू शकतो मोठ्या प्रमाणावरती लोकांची ये जा रहदारी सुरू आहे, परंतु जो कडकडीत बंद हिंदू बांधवांकडनं करण्यात आलेला आहे, आवाहन करण्यात आलं आहे, त्या आव्हानाला शहादेकरांनी प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे. आपण जर बघितलं या ठिकाणी खेतिया रस्त्याकडे जाणारा हा जो रोड आहे, ही सर्व शॉपिंग कॉम्प्लेक्स सध्या बंद दिसत आहे. व्यापारी संकुल प्रतिष्ठान बंद आहेत. फक्त मेडिकल आणि जी दवाखाने आहेत जे इमर्जन्सी सेवेमध्ये गणले जातात त्याच गोष्टी या ठिकाणी सुरू आहेत. त्याचप्रमाणे जर आपण आता बाबासाहेब आंबेडकर चौकापासून ते शिवाजी पुतळ्यापर्यंत जर बघितलं तर पूर्ण दुकानं तुम्हाला या ठिकाणी बंद दिसतील. पूर्णतः कडकडीत बंद आहे. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आपण बघू शकतो, पोलिसांतर्फे बंदोबस्त देखील चोख ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर डोंगरगाव रस्त्याचा जर आपण विचार केला तर डोंगरगाव रस्त्यावरील सर्व दुकानं या ठिकाणी बंद करण्यात आलेली आहे. तीन वाजेच्या सुमारास श्रीराम चौकातून मोर्चेकरी निघणार आहेत. मोठ्या प्रमाणावर हिंदू बांधवांनी त्या मोर्चामध्ये सहभागी व्हावे असे वेळोवेळी आवाहन सकल हिंदू समाजातर्फे करण्यात आलेलं आहे. बांगलादेशमध्ये होत असलेला अन्याय अत्याचाराला आपण वाचा फोडली पाहिजे. आपल्या हिंदू बांधवांवरती, मंदिरांवरती, त्यावर तिथं होणारा जो अन्याय अत्याचार आहे तो थांबला पाहिजे. त्यासाठी एक भावनिक आवाहन या ठिकाणी आपण करणार आहोत आणि त्यासाठी सर्व सकल हिंदू समाजाने एकत्रित होण्याची गरज आहे. K ten News मराठीसाठी Vijay Patil, Shahada.